छत्रपती शिवरायांना वंदन करतो. फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांच्या प्रती नमन होतो. उपस्थित या मंडळी आहेत रमेश शेठ, दिलीप शेठ, जगन्नाथ शेठ, आमच्या संगीताताई, माधव शेठ भाऊ इथं आलेला आहे, जे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. आदरणीय स्नेहलताई खोत या प्रभागामधले उमेदवार, प्रशांतदादा सराईकर आणि आमच्या रोहिणी वहिनी गायकवाड. आपण सगळ्यांनी काय ठरवलंय हे काही वेगळं सांगायची गरज नाही. दिवसापूर्वी इथं रॅलीला आलो आणि रॅलीला आल्यानंतर वातावरण पाहिले आणि आजचं वातावरण जर पाहिलं तो कुठल्या भविष्यकार किंवा ज्योतिषाची गरज सांगायची गरज वाटणार नाही की या प्रभागात दोन्ही घड्याळाचे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी घड्याळाच्या उमेदवाराला म्हणजे स्नेहलताईला अधिक लीड मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे दिवे लावलेत, त्या प्रकाशात आपण सगळेजण उभे आहोत. आमचं कामच आहे ती सेवा करायची. भरपूर रस्त्यांसाठी निधी आणला, सांडपाणी व्यवस्थापनासाठी निधी आणला, पाणी पुरवठ्याची 14 कोटी रुपयाची स्कीम शिवाजीदादा आढळराव पाटलांनी मंजूर केली. त्याचबरोबर एक नवीन आणि जी गोष्ट घडली ती भाऊनी त्याचा उल्लेख केला की सर्व धार्मिक स्थळांचा कधी नाही ते विकासासाठी अजितदादा पवार साहेबांनी मोठा निधी दिला. इथला बौद्ध विहार कोणी बांधला, सभामंडप कोणी बांधला, त्याचा उल्लेख अमोलने केलेला आहे. माझ्याकडे इकडे स्थानिक सगळे तरुण आले आणि भव्य असा जवळपास लाख 1.5 लाख रुपयाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण आकृती पुतळा आपण बेनके परिवाराच्या वतीने दिला. या परिसरामधल्या अनेक कामामध्ये वल्लभशेठ बेनके साहेबांचा हातभार लाभलेला आहे. त्यांच्या अत्यंत जवळचे मित्र इथं आल्यानंतर आपसुकच तानाजी शेठ पवार यांच्या आठवणीत जेव्हा आम्ही ब्रोशर छापले तेव्हा खोपे साहेब आणि दिनेश दुबेंचं नाव टाकलं. माझ्याकडून खरं ते राहून गेलं. त्या ब्रोशरमध्ये पण तानाजी शेठ पवार यांचं फोटो आणि नाव राहिलंच पाहिजे होतं. त्याचबरोबर आपला एक तरुण सहकारी जो कायम आमच्या कुटुंबाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं, मग त्याचं मत इथल्या परिसरातलं वेगळं जरी काय असलं तरी राष्ट्रवादी म्हणाल ते असं ऐकणारं सिद्धार्थ फुलपगार याची पण क्षणोक्षणी आपल्या सर्वांना त्याचं कार्य आणि या सगळ्या गोष्टीची आठवण शहरात. बेळाळीचा पूल दिला इथं उल्लेख केला. पलीकडचं मुक्ताई मंदिर जशी तुम्ही सगळेजण यात्रा करतात, त्याचा पण विकास आपल्याला करायचा आहे. कारण मी एकदा त्या यात्रेला तिथे गेलो होतो, ती भावना पण आपण त्या मंदिराच्या प्रती आपली सगळ्यांची आहे. पण मला एक सांगा, वरच्या माळीवाड्याचं मारुतीरायाचं सभा मंडप आणि इथलं आपलं मारुतीरायासाठी आपण केलेलं निधी मंजूर जो केला तो कोणी थांबवला? निधी कशामुळे थांबला गेलाय? बरं, ज्यांनी थांबवलाय त्यांना आपण मतदान करणार आहे का? काम थांबवणारा पाहिजे का करणारा पाहिजे? पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण जे काम करतोय ते काम काय कोणाचं वैयक्तिक नाहीये, ते देवाचं काम आहे, समाजाचं काम आहे. आणि अशा रीतीने जर काम थांबवण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर जुन्नर शहराची जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आमदार आमदार अतुल शेठ बेनके साहेबांचा.
का अडवायचं? तर अतुल बेनकेंनी काम मंजूर केलं, राष्ट्रवादीने मंजूर केलंय, अजितदादांनी केलं. अरे केलं म्हणजे काय, आमचं काय, आम्ही काय आमचं भूषण सांगतो काय? आम्ही काय उपकार केलेत का? अजिबात नाही. आम्ही सेवेकरी आहोत आणि ते सेवा करण्याचं काम वल्लभशेठ बेनके साहेबांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत केलेलं आहे. मी जेव्हा 2014 साली निवडणुकीला उभा राहिलो होतो तेव्हा बेनके साहेबांनी मला सांगितले, उभा राहतोय खरा, विजय होईल नाही तर पराभव होईल, पण लोकांची नाळ सोडायची नाही जर उभा राहायचं असेल तर. 2014ला पराभव झाला, लोकांमध्ये राहिलो, मला जे काही लोकांसाठी करता येईल ते करत आलो. 19ला आमदार म्हणून निवडून आलो. 2-2.5 वर्ष कोरोनाचा कार्यकाळ गेला, सत्तांतर झालं, 1 वर्ष सत्ता नव्हती. नंतर अजितदादा सत्तेत आल्यानंतर एवढे मोठ्या प्रमाणामध्ये कामं आपण इथं आणली. का केलं? तर लोकांची सेवा करायची. ठीक आहे, 2024ला आपल्याला विधानसभेला पराभव पत्करावा लागला, पण ना उमेद होऊन खचलो नाही. वर्षभर तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये आपल्याला जे जे काही कामं करता येईल ते सेवेचं व्रत आम्ही हाती घेतले, ते करणार आहे. आज काय आता माझी निवडणूक आहे का? अजिबात नाही. आमच्या लोकांचे, आमच्या कार्यकर्त्यांचे आहे आणि जुन्नर शहर चांगल्या दिशेने जायला पाहिजे त्याच्याकरता आम्ही सगळेजण जीव काढतो. आम्ही सेवेकरी आहोत, आम्ही नेते आम्हाला स्वतःला म्हणणार नाही. हे जे दोन नगरसेवक आहेत हे काही निवडणुकीला उभे आहेत म्हणून ते मतं मागतात का? आधीपासून प्रशांत दादाचं किती काम आहे या प्रभागामध्ये, रोहिणीताईचं असेल, अमोलचं असेल, नितीन दादाचं असेल, किती काम आहे या प्रभागामध्ये. तेव्हा काही ते नगरसेवक होते का? हे खोत परिवार आणि स्नेहलताईचं जे जे त्यांच्या परिसरामध्ये काम आहे हे सेवेकरी म्हणून आहे आणि सेवा ही करतच राहणार आहे. म्हणून कुणी कितीही काही जरी वल्गना करत राहिला आणि भावनेच्या आधारे जर तिसरीकडे इलेक्शन व्हायचं काम जर केलं तर JUNNAR शहर आता कोणाचं ऐकायला मोकळं नाही. आपल्याला विकास करायचा आहे, सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन जो शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे तो आपल्याला मरून द्यायचा नाहीये. या प्रभागामधल्या ज्या ज्या माधव साहेबांनी सांगितलं असेल, बेळे मेंबरनी सांगितले असतील, जे काय तुम्हाला विकास करायचा आहे हा फक्त आणि फक्त अजितदादा पवारच करू शकतात. महायुतीचं सरकार जरी असलं, देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार सत्तेत जरी असले तरी जुन्नरवर सगळ्यात जास्त प्रेम कोणाचं असेल तर ते अजितदादाचं असणार आहे, कारण त्यांचा हा घरचा जिल्हा आहे. बाकीचे नेते आहेत काम करणारे, पण त्यांच्या त्यांच्या परिसराकडे त्यांचं झुकतं माप असणार आहे. पण दादा या परिसरामध्ये जेव्हा जेव्हा आपण ज्या ज्या कामाला जाऊ कुठल्याच गोष्टीला नाही म्हणत नाही आणि चांगल्या प्रकारचा निधी आणण्याचं काम इथं करतो. आपण सर्वजण आता पेटून उठले आहात. एक नव्या उमेदवारी जे इथल्या परिसरातलं नेतृत्व करत असताना ज्या ज्या प्रकारची वागणूक, जो त्रास या सगळ्या गोष्टी दिलेला आहे ते तुमच्या घोषणांमधून आणि तुमच्या सगळ्या उर्मीमधून मला तो दिसून येत आहे. ती उर्मी आपल्याला 2 तारखेपर्यंत संपून द्यायची नाही. प्रलोभनानुसार काही ना काही वेगळ्या मार्गाने चालण्याचं काम करतायत. आता तर काल रात्री माझ्या कानावर नवीनच आलं, एकच दो हमको एक दो, तुम्हाला वरती आम्ही असं करतो. माझ्यापर्यंत पण ऑफर आल्यात, बिला आम्हाला असं चालत नाही म्हटलं. आमच्या घड्याळाचे 3 उमेदवार आहेत, घड्याळाला 3 देणार असेल तर सांगा, असं आम्ही क्रॉसिंग बिसिंग इथं करत नाही आणि ही वृत्ती तर आमच्या राष्ट्रवादीकडे अजिबात चालतच नाही. बऱ्याच गोष्टी आहेत त्या सांगण्यासारख्या आहेत, पण ते मला काही चव्हाट्यावर आणायच्या नाही. कोणामुळे झालं, कशामुळे झाले, कोणामुळे इथपर्यंत पोहोचले हे काही वेगळं सांगायची गरज नाहीये. मागच्या निवडणुकीला भाऊ कुंभारच उपनगराध्यक्ष होणार होता, पण ठीक आहे, जरा दम खा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, संघटना आहे, त्याच्यामध्ये जरा सगळे लोक एकत्रित काम करत असताना प्रत्येकाचं पत्ता तर करायला धरायला लागतं. भाऊचा प्रभाग 6 आहे, तो राहिला या परिसरामध्ये लहानपणापासून आहे, तिथेही त्याचा वावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तुम्हाला हे सर्वांना विनंती आहे की भाऊला आपल्याला तिकडे मदत करायची आहे.
भाऊ हा असं व्यक्तिमत्व आहे, त्याला कुठल्याही प्रभागात जरी टाकलं असतं तरी तो तो निवडूनच आला असता. ठीक आहे, आता नगराध्यक्ष पदासाठी पण मी याच्यापूर्वी सांगितले, आत्ताही सांगितले, तीन जे आपले इच्छुक होते ते तिघांपैकी आपल्याला एकाच द्यायचं शक्य होतं. त्याच्यामध्ये भाऊचा पण नंबर अव्वल होता. फक्त खाली का थांबला तर माझ्या घरचा माणूस आहे, त्याला मी बसू शकतो असं तुम्हाला जरी वाटत असलं तरी भाऊ कधी ना कधी पुढच्या वेळेस या शहराचं नेतृत्व करेल अशी क्षमता त्याच्यामध्ये आहे. पण भाऊला तुम्ही सगळ्यांनी तिथं मदत केली पाहिजे. लोणाराळीचं गणपती मंडळाला आपण मंदिर तिथं निर्माण करून दिलं. फक्त गणपती पुरतं, गणपती शेडमध्ये असायचं, नंतर घरात ठेवायला लागायचं. आता ते पक्क बांधकाम केलं. कल्याणपेठच्या मंडळाचं बांधकाम केलं, त्याच्या वरच्या 15 लाख आपण दिले, त्याला यांनी स्टे आणला. काय आणायचं कारण आहे का? एक वेगळ्या दिशेने काहीतरी न्यायचं आणि जे काय करेल ते आम्हीच करणार. हे कोणाचे काही बापदाद्याची इस्टेट नाही, कोण ताम्रपट पण घेऊन आलेलं नाही. आम्ही सेवा करतोय, ते करत राहणार, ते प्रामाणिकपणे करत राहणार. आपल्याला 2 नंबर प्रभागामधून ज्या प्रकारे तुम्ही हा प्रतिसाद दिलाय तो मतातून पण चांगल्या प्रकारचा द्यावा अशी मी प्रत्येक मतदारांना इथे विनंती करतो. तुमच्या मनातलं प्रभाग क्रमांक 2 मधलं जे स्वप्न आहे, तुमच्या मनातली जी बाजारपेठ या प्रभागामध्ये निर्माण झाली पाहिजे की जेणेकरून व्यापाराला सगळ्याच गोष्टीला आपल्याला जे बाहेर जायला लागतं ते इथून पुढे जावं लागणार नाही. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर अनेक भाविक भक्त आणि पर्यटक येतात, जेव्हा ते नाणेघाटात जातात, आंबोलीला जातात, लेणीदरीला जातात, तिथं कमीत कमी अर्धा दिवस या प्रभागाच्या परिसरामध्ये नदीकाठी घालतील अशा प्रकारचा प्रकल्प अजितदादांच्या माध्यमातून आम्ही इथे निर्माण केल्याशिवाय राहणार नाही, एवढं या निमित्ताने सांगतो. जे आपलं सांडपाणी सगळं नदीमध्ये जातं, नदी प्रदूषण होतंय, त्याच्यासाठी नवीन सिवेज ट्रीटमेंट प्लांटचा प्रोजेक्ट हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हाती घेतलेला आहे. त्या सिवेज ट्रीटमेंट प्लांटला सुद्धा 32 कोटी रुपयाचा निधी दादाने मंजूर केलाय. पण त्याच्यापूर्वी लागणारी जी तयारी आहे, जे सांडपाणी नदीला सोडलं जातं त्याचं एकत्र कलेक्शन करण्यासाठी त्याला जो निधी लागणार आहे तो आपल्याला अजितदादांकडून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली नदी जी प्रदूषित होती सांडपाण्याने ती इथून पुढे होणार नाही. स्वच्छ नदी आपल्या परिसरातून वाहेल आणि चांगल्या प्रकारचं इथं वातावरण निर्माण होईल, एवढं या निमित्ताने तुम्हाला सांगतो. तुम्ही सर्व जर मोठ्या उत्साहाने या प्रभागामध्ये या रॅलीमध्ये सहभागी झालात त्याबद्दल मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. मी खरं तर या प्रभागाच्या या रॅलीसाठी माझा नियोजित दौरा नव्हता. मी बाकी ठिकाणी प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 8 तिथं माझ्या बैठका होत्या. पण मला अनेकांनी सांगितलं की इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक जमले, त्यांचा उत्साह खूप मोठा आहे, तुम्ही इथं आले पाहिजे. तर मी काही एकटा आलो नाही, मी माझ्या मंडळीला पण घेऊन आलो इथं. असो, तुम्ही सर्वजण असाच आपल्या घराच्या नात्याने एकत्रित एक चांगला विचार या परिसरामध्ये ठेवावा. आणि नगराध्यक्षाचे उमेदवार स्नेहलताई खोत, आमच्या रोहिणी वहिनी गायकवाड आणि एक तरुण तडफदार हर होणारी सर्वांच्या गळ्यातला ताईत प्रशांत दादा सरायकर एक चांगल्या मताधिक्याने आपण निवडून द्यावा, एवढी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा तुम आगे बढो. आता किती टक्के? काय म्हटले? चेहरा
बदल हवा, चेहरा नवा बदल हवा.
चेहरा नवा, चेहरा नवा, तिन्ही नवीन चेहरे आहेत. धन्यवाद. जय शिवराय.